तर नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, महिलांसाठी अत्यंत फायदेशीर आणि महत्त्वपूर्ण अशा प्रकारची एक योजना आलेली आहे. ही योजना आहे पंचायत समिती शिलाई मशीन योजना 2026. या योजनेअंतर्गत महिलांना, ज्या गरजू महिलांना आहे त्या गरजू महिलांना 90% अनुदानावर शिलाई मशीन ही उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये तुम्हाला फक्त त्या किमतीच्या 10% जी पैसे तुम्हाला इथे भरवायचे आहेत. तर ही योजना कशी आहे, ही योजना ऑफलाईन आहे का ऑनलाईन आहे, याला काय काय कागदपत्र लागणार आहेत आणि ती कशी भरवायची आहे, याला कोण कोण पात्र असणार आहे, याबाबत पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ज्या गरजू महिलांना याची गरज आहे त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण प्रकारे पाहावा, ज्यांना गरज नसेल तरी त्यांनी इतरांना सांगावे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
तर आता नेमकी योजना काय आहे? ही योजना पंचायत समितीच्या माध्यमातून राबवली जाते. या योजनेअंतर्गत ग्रामीण आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना शिलाई मशीन खरेदीसाठी सरकारकडून 90% अनुदान दिलं जातं. यामुळे महिला स्वयंरोजगार सुरू करून स्वतःच्या पायावर या उभ्या राहू शकतात. तर यासाठी कोण कोण पात्र असणार आहे? तर या योजनेसाठी खालील महिला ह्या पात्र राहणार आहेत. यामध्ये महिला अर्जदार भारताची नागरिक असावी, ग्रामीण भागातील महिला असावी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिला, विधवा घटस्फोटित महिलांना प्राधान्य, बचत गटातील महिला असल्यास अधिक फायदा. तर काही ठिकाणी वयोमर्यादा ही 18 ते 55 सुद्धा असू शकते आणि काही ठिकाणी हे मर्यादा 18 ते 60 वर्ष हे सुद्धा असू शकते. हे नियम पंचायत समितीनुसार हे बदलू शकतात. तर यामध्ये अनुदान किती मिळणार आहे? तर या योजनेमध्ये शिलाई मशीनच्या किमतीपैकी 90% रक्कम सरकारकडून अनुदान म्हणून दिलं जाणार आहे आणि उर्वरित 10% हे लाभार्थ्याला स्वतः हे भरवायचं आहे. तर काही वेळा मशीन थेट मोफतही दिले जातं. हे निर्णय स्थानिक पंचायत समिती घेते. तर यामध्ये अर्ज प्रक्रिया कशी राहणार आहे? तर अर्ज प्रक्रिया या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज हे राहणार नाहीत. यासाठी पूर्णपणे ऑफलाईन ही प्रक्रिया आहे. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला आपल्या जवळच्या पंचायत समिती कार्यालयात जायचं आहे आणि तिथे शिलाई मशीन योजनेचा अर्ज फॉर्म घ्यायचा आहे. आवश्यक कागदपत्रे याला जोडायची आहेत आणि तीच कागदपत्रे जोडल्यानंतर तुम्हाला संबंधित अधिकाऱ्याकडे हा अर्ज जो आहे तो सादर करायचा आहे. तर या अर्जासाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत? तर यासाठी सर्वप्रथम आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, ration card, bank passbook xerox, passport size photo आणि तुमच्याकडे बचत गट प्रमाणपत्र जर असेल तर अतिउत्तम, यालाही प्राधान्य असणार आहे. तर महत्त्वाची अशी काही सूचना इथे दिलेल्या आहेत. त्या सूचना अशी आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये ही योजना उपलब्ध असेल असं नाही. निधी उपलब्धतेनुसार तुम्हाला लाभ दिला जातो आणि यामध्ये जर तुम्ही खोटी माहिती दिली तर खोटी माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. म्हणून थेट पंचायत समितीकडून तुम्हाला इथे माहिती घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही योजना महिलांसाठी खूप आणि खूपच असं उपयुक्त आणि संधी देणार आहे. घरबसल्या शिलाई मशीन काम करून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.